बाई, शेतात पण पाणी नाही, कोरडं खट आहे, लाईट पण नाही, ड्रम पण रिकामा आहे, पातीला पण रिकामा. आता मोटर वगैरे, मोटर चालू करायला आली आणि लाईटच नाही.
शाळेला लय बिलं भरीत नव्हते ना, टाकले आता बंद करून सगळे.
बाई ग, काय करावं आता? आई ग, बापरे. काय हो
अंजली,
तुम्ही?
संपत. अरे ओळखलंय का मला?
हा, ओळखलं ओळखलं. कसे?
अरे अरे लय मस्त आहे ना.
हा का,
तू इकडे कुठं?
इकडे दिलंय मला.
अरे हा, इकडे दिलंय का?
तुम्ही इकडे कुठं?
इथं लाईनमॅन आहे मी, सगळ्या लाईटी बंद करून टाकल्या, एकाची ठेवली नाही.
हा,
वायरमॅनला सांगितलं सगळं कट करून टाक, बिलच भरत नाही कोणी, डायरेक्ट कट करून टाकल्या.
असं का? मग आमचं निकट करायचं ना
तुझी बी कट झाली का?
मग. पाहिलं का, पाणी नाही, पातीला सुद्धा रिकाम आहे.
अरे
पाहिलं, पाणी नाही पाणी.
बरं थांब, कोणती विहीर आहे तुझी वाली, कोणत्या गटातली?
या हा, 44 मधली.
44 मधली का? आयला पण मग आता थांब
ते पण आले नाही अजून, केव्हांचे गेलेले. त्यांना म्हटलं पाणी सोडा, पण
थांब, मी वायरमॅनला सांगतो तुम्हाला एक सेपरेट आहे ना, सेपरेट केबल टाकून देतो. सांगू नको कोणाला बरं का, कोणाला सांगू नको बा, आपले ओळखीन सेपरेट लाईन म्हणत केबल टाकून दिली.
कोणाला?
वायरमॅनला सांगतो मी.
माझ्या नवऱ्याला सांगेल ना
कशाला सांगते कोणाला?
मग.
बरं मनावर सांग, आज आजूबाजूला कोणाला सांगू नको. नवऱ्याला हे नको सांगू का आपली ओळख आहे का, आपण जुने मित्र आहे का काय, आपलं काही सांगू नको.
हा हा, पहिले माझी लाईट चालू करा बाबा, मला पाणी भरायचंय, पातीले बितीले रिकामे घेऊन जावं लागल.
नाही तर मग काय त्याचं लोचा होऊन. हॅलो, ओ तोंडपाडे, हा ती एक काम करा ना, 44 नंबरमधलं आहे ना, हा ती मोटर काहीतरी करा जुगाड द्या, साईड ना टाकून द्या काहीतरी, नाही ती एखादी केबल पडेल असं टाकून द्या. अहो कोण पाहत, अहो आपले जवळचे आहे ना, करा करा पटकन करा बरं का, 2 तासाच्या आत. हा लवकर लवकर झालं काम समज.
केव्हापासून करायला लागलास हे काम?
अरे बाबा लय दिवस झाले, 15 वर्ष झाले, जसं तुझं लग्न झालं ना लगेच रुजू झालो मी.
हा, अरे वा, मग तर भारी आहे जॉब.
लय भारी काम झालं.
अरे वा, लग्न वगैरे झालं?
मग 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 पोरं आहे, 2 पोरं आहे.
झालं? अरे वा, हो, चल ना मग घरी चल.
हा लय भारी काम, टेन्शन नाही. हां घरी जाऊ दे आता, येईल नंतर एका दिवशी येईल.
हा, असं लाईट बीट नको कट करायची बाबा.
हां अरे मला काय माहिती यार तू इथं आहे म्हणून, मला माहिती असतं मी खरंच लाईट कट केली असती का? तू माझी जुनी मैत्रीण एवढी.
मग हा, पण कोणी सांगितलं असेल ना आमच्यावालं शेतीचं, लाईटीचं.
हां काय सांगितलं असं? अरे सांगायला कोणी, मी डायरेक्ट सरला एवढी इथून तिथून बंद करून टाकलेलं वायरमॅनला, एकाची बी ठेवली नाही.
हा का, इकडं सरे शेतीवाले, गाय गरीब लोक आहे, कशाला कट करायची बरं, समजून आमजून घ्यायचं.
सगळं बंद करून टाकलं. यार काय करू, असे लोक बिल नाही भरते ना मग. एक काम कर, एक काम कर, 8-15 दिवस राहू दे बंद.
भरता पैशांची काही आडी अडचण असल.
2-4 जणांचे जरी बिल आले ना.
नाही मला पाणी भरायचंय ना शेताला पाणी.
अरे तुझी करू राहिलो ना बाबा, तुझी करू राहिलो ना, क्लिअर करू राहिलो तुझी वाली.
हा ना, हा मग ठीक आहे चालेल, मी पाणी वगैरे भरते.
तू काय टेन्शन घेऊन राहिली एवढे? तुला 2 तासामध्ये पाणी येऊन जाईल. घर कुठे आहे तुझं आलं?
चालेल ना. हा गर्दी आहे काय तिकडं?
घर कुठे आहे? असं हे आहे का?
हा चालायचं घरी घेऊन जायचं
मग चल पटकन चहा, हा चल पटकन चहा बनव मग. मग काय इकडे आणते का? चहा एवढ्या दिवसानं आपली भेट झाली आणि तू चहा बी पाजा ना, काय कशी काय माहिती नाही यार तू.
पण अजून चला चाल बाबा, पाणी भरावं लागेल ना तिथं घरी.
पातेलं राहू दे, पातेलं काय आलं घेते? येईल ना आता 2 तास लाईट सोडते ना. चल कसं काय मजेत चाललंय ना?
हा मला दोन
तुला किती पोर आहे? आयला बरं आहे, आता काय टेन्शन नाही, माझी सोय होऊन जाईल इकडं.
बाई ग.
म्हणजे असं चहा पाण्याची आलो कधी मध्ये तर.
हा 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 लाईट कट नाही करायची.
हा तुला काय वाटलं?
कसं आहे सर्व गरीब लोक आहे, हातावरचे लोक आहे, समजून घ्यायचं.
अरे बाबा झाली नाही पण बिल नाही भरती तर कवर लाईट नाही कट करायची.
हा बिल नाही भरती, भरतील ना
चल ये का
आता मला. हा पाणी वगैरे भरावं लागेल पातील. चला.
पातेलं इथंच होतं का?
हा
डोक्यावर होतं ना पातेलं. हा ही मुलगी का?
मग आता हा चाल चिल्या, चला चाय बनवू आपण.
अरे वा लय गोड आहे रे. काय नाव आहे बाळा तुझं? काय नाव आहे?
चला मोटर लावायला गेली होती, मोटर काय लावणं झालं नाही.
चलो चलो,
चला बाबा.
लय गोड पोरगी आहे.
हा मग चहा ठेवूया.
हा लय मस्त चहा बनवला गड्या तू.
हा ना,
हा एकदम भारी वाटलं बरं का.
हा ना, हा चालेल ना.
येत जाईल आता मी इकडे आलो ना, काय येत जाईल मग. येऊ मग.
हा भेटून भेटून जायचं होतं ना त्यांना, त्यांना भेटून जायचं होतं ना.
हा नाही जाऊ दे आता, एवढा टाईम नाही आहे, बाकीचे पहिले कामं राहत्या. 2-4 जणांना भेटतो, दिलं कोणी बिल बिल ना विचारतो ना तर मग जातो निघून.
हा तेवढं मोटरीचं काम करून घ्यायचं.
मग झालं 2 तास लाईट येऊन जाईल तुला, काय टेन्शन नको घेऊ.
हा चालेल चालेल. तुला चहा घ्यायचा? काय करत होते तू ग्लास? हा पाहुणे आले होते ना आपल्या इथं चहा प्यायला. आपण चहा घेऊ आता. चाल चहा बिस्किट.
याला गणपतला विचारून पाहतो. याला गणपतीच्या घरात लाईट आहे, मोटर वाजत आहे तिची. काय बात आहे काय मला काय कळत नाही. गणपतराव.
आ गाव आ. काय झालं? जायला झोप लागली होती.
<laughs> हां,
पाणी बिणी भरलं आत्ता. हा. काय म्हणता, काय झालं, काय बघू राहिले?
लाईट बघून राहिले. हा मग आडतो मग लाईट नाही,
आमची लाईट आहे बाबा. बरेच जण सांगतो गावात बरेच जणांची लाईट नाही म्हणे.
पूर्ण गावात लाईट नाही.
कोणाला सांगू नका, आपण बिलच नाही भरले. आपली लाईट चालू आहे.
<laughs> नाही तू भरणार नाही ना.
हा, म्हणजे कसं काय? अहो आपली वटे आहे गावात, तर नाही कोणाला माहितीच नाही ना.
हा गावात वट नाही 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 नाही, नशीब चांगलं आहे.
आता नशीब चांगलं आहे आपलं, माहिती आहे का?
नाही तू तो नाही नशीब चांगलं,
कसं काय म्हणजे तुम्ही आता आजच म्हणणार का?
नशीब तो नाही चांगलं,
आता मग आवाज मग कोणाच चांगलं आहे म्हणजे कसं?
तुझ्या घराण्याचं नशीब चांगलं, तुझ्या घरात लाईट आहे असं.
हा घराण्याचं म्हणजे कोणाचं म्हणताय तुम्ही?
तुझ्या घरात लाईट आहे ना?
हो लाईट आहे ना. अहो कोणाचीच नाही, सगळ्याची सगळ्याची जळू राहिली माझ्यावर, बिल न भरता.
<laughs> हा हा, लाईट आहे. वरून पैसे, हा, वरून पैसे देत असतील, वरून पैसे भेटत असतील <laughs> वसुलीचे.
हा मग म्हणजे कोण देतो पैसे, कोण देतोय? मला नाही कळलं काय तुम्ही काय म्हणजे विषय काय मला नाही कळलं, काय बोलताय
<laughs> नाही तर ते काय आता कळलं तर बरं कळून घ्यायचं नाही, येड्याचं रूप घ्यायचं.
सांगा ना, काय झालं काय झालं? अहो मला माहित नाही ना, खरंच नाही काय झालं, विषय काय?
<laughs> नाही चांगले चांगले, चाललं चाललं असं.
अहो मला काय काय चाललं म्हणजे मला नाही समजलं.
आता ते कसं हीच बरोबर तुमच्या घरी ना.
म्हणजे मला नाही अहो नाही वीज बोर्ड आपलं आपल्याला कोणी कामाला बी नाही तिथं.
<laughs>
अहो आपल्या का कोण ना लाईनमॅन नाही ओळखीचा आणि कोणीच ओळखीच नाही आपल्या. हे आपलं नशीब चांगलं आहे, आपण देवदेव करतो ना त्यामुळे सगळं चांगलं आहे आपलं.
हा, नाही देव देव तू करतो ना, आम्ही करतो नाही का तुझ्यापेक्षा आम्ही कटल देव देव का नाही.
मग
पण ते कसं ते आमच्या घरच्याला जमत, तुझ्या घरच्याला जमत.
बरं बरं काय विषय सांगा ना, विषय काय सांगा ना, सांगा ना, मी कोणाला सांगणार?
<laughs> नाही विषय काय सांग, एवढं काय मोठं नाही.
हां काय झालं काय झालं?
ते काही काही जागाचं वेगळं का? ते कसं वायरमॅन काय तुमच्या घरी राहतो ना.
कोण येतो घरी?
हा वायरमॅन, त्याच्यामुळं तुमच्या घरात लाईट कसं काय जाईल?
वायरमॅन घरी येतो?
<laughs>
मी तर कधीच नाही पाहिलं, माझी ओळखच नाही वायर.
लाईन काम घरी तुमचं, त्याच्यामुळे तुम्हाला काय लाईट जाणार नाही ना.
पण तो लाईनमॅन तर मी कधीच नाही पाहिला, माझ्यासमोर तर कधीच आला नाही घरी.
<laughs> मग तू तू कामाला गेला का तू घरीच?
कधी कधी घरी येतो? माझ्या घरी येतो
घरीच का बिजत घालली सारखा
आणि म्हणजे माझ्या बायकोशी बोलतो का?
खातो पितो झोपतो आराम करतो मस्त.
झोपतो?
हा, झोपतो.
कोणी पाहिलं पण तुम्ही पाहिलं?
मला माहिती तुझी बायको पार मांड्या दाबून देते मग.
अहो काय बोलताय तुम्ही, चुकीचे
म्हणे तुम्हाला खांब चढायला लागत लय पाय दुखत असतील. मग तू हा ते म्हणे मग यांना सांगायचं होतं ना वर चढायला.
मांडा दाबत होती? खरं बोलताय तुम्ही?
बरं तू तुला पटत काय की नाही मला.
अहो संसार मोडेल आमचा, खरं सांगा काय ते.
मी काय होतो मग अख्ख्या गावात लाईट नाही, तुझ्याच घरी कसं काय लाईट आहे?
अला ते बी खरं आहे ना.
माझ्यासारखीच बायको अशी फोडून काढली फोडून. मग तुझ्यापाशी काय कमी?
अहो माझ्याकडे काहीच कमी नाही ना, काहीच कमी नाही ना, मग काय कमी आहे?
हां हां, तुझ्यापेक्षा तर तू दिसायला तू उलटा भांगारी
अला कोणी पण ते कुठला आहे तो? तिच्या माहेरचा बिरचा तर माणूस नाही.
आला. काय एवढं नाही आपली ओळख. पण तुझ्या
पण हे खरं आहे ना, पण ते पाय बी दाबून पाहिलं का तुम्ही?
घरात काय दिसतोय काय 24 तास सिटीचे 24 तास सिटीचे.
अरे मी असल्यावर कधी येत नाही.
बरं जाऊन दे मरू दे, आता परका माणूस आहे, तुझ्या बायकोनं कसं लांब बसावं, परत जवळ बसती, असं वरून हात फिरती. आता काय सांगायचं,
माझं डोकं सुच.
वरून हात फिरव आणि तुम्हाला काय पाहिजे मग झोपा, हात पाय दाबून देते. लय सेवा लय सेवा लय.
तुम्हाला एवढं माहित नाही, मला काहीच माहित नाही हो.
ते कसं काय सांगते जरा चोरी करतो, चोरी करून सांगतो, मी चोरी करायला चाललोय मावर जाऊन असं कोणी म्हणते.
अहो माझी बायको काय म्हणे तुम्हाला गुलाबजामुन आवडते, गुलाबजामुन घेऊन आली बाहेरून. मला वाटतं एवढी चांगली कसं काय झाली बाई?
त्यांना काय चालेल हात पिसा भरून आणतोय तो.
तिने आणले काय गुलाबजामुन?
मग सगळे वसुलीचे पैसे इकडं खर्चून टाकले त्यांना.
मी तिला दाखवतो मी.
हान मार न करू.
नाही नाही मारतो ना मग, म्हणजे म्हणजे काय येडाय काय म्हणजे? आणि आपल्याला काय कमी आहे का?
अरे
बिल भरतो ना मी लाईट बिल, म्हणजे फुकट काय घ्यायची?
तू तर म्हण मी लाईट फुकाट आहे मला.
अहो, मला वाटलं ना माझं नशीब चांगलं, पण तुम्ही असं डोळे उघडले ना माझे.
तो तू ऐकून घेणार नाही बिल तर बोलतो तू.
नाही मी भरून टाकतो ना, काय गरज आहे? अच्छा कोणाच्या मागे लागते काही?
अरे परवा दिवशी नाईटी आणली ना इंग्लिशची, ती त्यानंच आणून ठेवली होती घरात.
हा शप्प.
तो म्हणाय त्याला जेवण झोपून घे, झोपू दे म्हणजे मला यायला घरी.
मला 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 असं संताप आला ना आता.
जाऊन दे. तुझ्या ठिकाणी जर मी जर असतो तर डायरेक्ट फारकत घेऊन मोकळा झाला होता.
हा
परत आता तुला कसं आहे, आता तुला तिच्याशिवाय करमत नाही बाई. तुझा जीव तिचा तिच्यावर, तिचा जीव दुसरी हो.
मला असं संताप, बाहेर गेली ती, मी आज चपलीने हाणलं असतं तिला, माहिती का?
आता काय चपली ना तू ती तुला हाणाय बसली आता. तुम्हाला काय करायचं खरं पण मला बाई तुला पटत आहे ना तुझे दा तुझे दिवस
अहो मला कसं काय पटेल, कसं काय पटेल? कोणत्या नवऱ्याला पटेल का बाई असं करते ते?
इतक्या दिवस तुझ्या घरी येत होता, तुका झोपला होता काय?
अहो मला माहीतच नाही ना.
मग हे मटण येतं घरी, सगळं घरी घरी येते ते आपक येतात का?
गुलाबजामुन केले ते काल, तरी वाटलं मला.
आख्या गावात लाईट नाही, तुझ्याच गावात का लाईट, तुझ्याच घरात का लाईट?
अहो मग लई लाड करत होती ना माझा काल, लई लाड करते बायको. मग
आख्या लाईट कट केलं, तुझी मोटर चालूच आहे.
मी बघतो तिला, बघतो.
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला हे करायचं ते करा बुवा, त्यात आपली काय बळजबरी नाही.
हा
येऊ का मग?
नाही नाही मी आता तिचं कल्याण करतो, म्हणजे काय वाटत लावतो तिची.
कल्याण का नाही ते भिवडी कर, मला काय सांगतो.
नाही नाही दाखव शाळेला येऊ दे तिला. हे चालले का साळे? मला वाटलं लाईट बिल नाही घेणार. माझं नशीब चांगलं, आता डोळे उघडले. शाळेला
बाबू बरं झालं जुना मित्र आला आणि पटक्यान त्यानं मोटर चालू करून दिली.
काय गं अंजली, बरं आहे ना? टेन्शन नाही ना?
हा बरं आहे, चालू झाली आता मोटर.
हा
काय
ए, तो नवराच भेटत नाही मला. हा अहो एवढे दिवस झाले काच भेटा नसतो कधी.
भेटले नाही का अजून बी? अरे बाबा हे होते ना.
मी गंज विचारले ते गणपतराव गणपतराव काच कोणी सांगत बी नाही, काही बी नाही.
होते ना ते, आता गेले होते ना तिकडं.
कधी काय माहिती बा, नाही भेटलं मला.
नाही का?
काय सांगा.
पण ते जाऊ दे, तू भारी काम केलं बा, मोटरी बिटरीचं लाईटी बिटीचं एकदम मस्त काम झालं.
हा ना, या ते या बाय जुनी मैत्रीण आहे ना, मग मैत्रिणीसाठी मी एवढं करू शकत नाही का?
हा नाही नाही भारी काम.
मग मग
पण मैत्रीला बी बट्टा लावतात ना बाबा लोक.
लोकायचं काय हे बाई, लोकायचं काय मनावर नाही धरायचं.
हा बरं मग चहा वगैरे घेणार?
लोकायचं काय ते घोड्यावर चालू देते नाही. नाही नको आता चहा नको, जेवण झालं मस्तपैकी. सहज नाही नाही फिरावं लागतं बा.
उन्हात अनाचं तुला फिरावं लागतं ना.
नाही काम नाही करत मी, माझं फक्त फिरायचंच काम आहे.
हा का?
हा फक्त फिरायचं काम आहे.
मग आता मग आता
हं? मग आता काय नाही म्हटलं, थोडंसं हात पाय थकले होते. हे कोण आहे?
हा
कोण आहे?
तुम्ही आले? बसा.
इथंच होतो मी, बघत होतो ते काय चाललंय.
कुठं? बसा बसा. तू पाणी आणू
नको पान पान नाही पाहिजे ना मला.
मग?
राम राम
कोण आहे?
येच आहेत ना.
राम राम.
कोणी?
ते आम्ही एकाच ठिकाणी शिकायला होतो.
Lineman lineman.
नाही, हा, म्हणजे का तुम्ही माहेर?
नाही नाही, वायरमॅन.
हा हा हा, आहे का
तिला वायरमॅन आहे, तिला काय कळतं? वायरमॅन मा हाताखाली आहे, मी लाईनमॅन आहे.
नाही नाही.
हा.
हा
मग तुम्हीच आमची लाईट चालू केली का?
हा हो हो.
अहो जुनी मैत्रीण आहे ना, किती चालू
पण आम्ही
आपली लाईट याने,
केलं.
बिल भरायला काय येडं, बिल भरू नाही शकत का आम्ही?
अहो त्याने लाईट चालू करून दिली आपल्याला.
हा, पण बिल भरू शकतो ना आपण.
अरे कशाला भरते, मी आहे तोपर्यंत. कायला बिल भरते, मी आहे ना.
हा.
मग मी बिल भरूच नको ना?
कशाला बिल भरायचं?
मटण पण आणून देता का घरी? गुलाबजामुन पण आणून देता का तुम्ही?
कोण?
काय बाई ग,
कशाला? कधी?
परवा गुलाबजामुन पण आणले होते.
कोण बोलला?
अच्छा अच्छा, ते अरे ते बड्डे ना माझा आला.
हा
लई सेवा करता माझ्या बायको तुम्ही.
हा ते बड्डेची ना तुला नाही दिली ते शिवाय.
अरे लई सेवा करता तुम्ही, लई सेवा करता म्हटलं मी.
हा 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 हा, ते आपल्या चिमूला आणून दिले होते.
हो का?
हा म्हणलं लहान लेकरू आहे.
हा हा मग आपल्या, हा आपल्या चिमूला आणून दिले होते.
गोड होते का? लई गोड होते ना? तुला गोड लागले का? तुला तर गोड लागणारच ना गुलाबजामुन.
मग चांगला मित्र आहे तो, कुठल्या कुठं कशाला संशय घ्यायचा?
आणि पाय बी दाबून देतो का मित्र?
कोण पाय दाबतो?
पाय दाबून काल
पाय
कशाला पाय बी दाबल? कोण सांगतो असा तो नालायक.
वर वर चढून पाय दुखतात तुमचे, पोलवर चढून पाय मी दाबून देते
हा
कधी नाही, मी पोलो नाही
नाही का?
बैगू,
चढत. लाईनमॅनला काय करायचं पोलो चढायची?
मग पाय कोण दाबून दिले होते काल?
कोणी दाबले पाय?
माझे पाय काल कोण दाबेल?
डोक्यात का पाणी बी नाही झालं का?
अहो पाय दाबून देत होते. मी नसल्यावर कसं काय तो हा घरी?
कोण बोलला?
मला मग कोणी बोलव का मला माहित नाही कसं काय तो, कस कोणी बोल.
कोण बोलला असं? मी नसल्यावर येतो बुवा.
आतापर्यंत किती वेळेस आलाय तो?
किती वेळ झाला?
लय वेळेस आलाय तो.
लय वेळच कस काय आला?
काय चालू आहे अंजली?
कुठं काय चालू आहे?
लय झालं बरं का तुझं. काय चालू आहे मला क्लिअर सांग.
अरे ओ पाहुणे, काय झालं?
लय मुंगळा आहे का तुम्हाला?
काय झालं मला काय विचारता तुम्ही?
लोकांचं ऐकून तमाशे करता तुम्ही.
पाय दाबून देते ना तुमची. माझे पाय दाबले नाही कधी आतापर्यंत का हो?
पण
पाय दाबून देत होता ना आज, आज होता ना.
हे कोण आहे? हे कोण आहे?
हे आमच्या इथं राहतं.
अहो असं काहीच नाहीये,
हा का? बस.
तू तर नाहीच म्हणणार ना.
असं काहीच नाहीये.
अरे अख्ख्या गावाचे बिल भरणार मला एवढं काय एवढं काय हे आलं बिल भरलं नाही, लाईट कशाला चालू केली तुम्ही?
कुठले
अहो काहीच नाही असं. लाईटचं का बरं चालू करून दिली? अख्ख्या गावाची चालू केली ना.
आमच्याकडे कुठे लाईट आहे?
हा नाही नाही, बाकीचे नाही केलं.
यांची करायची चालू, यांची का नाही चालू केली?
कोणाची? त्यांना ओळखतच नाही ना मी.
मग हिला यांना मलाच भेटायचं ना मग. मी रोज कसं काय तो?
अहो, आलो होतो. हा रोज येतो मी, येतो ना रोज.
मग मला कधी भेटा वाटलं का मला? तुझा नवरा कोण आहे?
सरका तिकडे, तिकडे सरका, मला बसू द्या, सरका. काय हा
तुझा नवरा कोणी कधी भेटलाय का मला? तो कधी भेटला का? म्हणली का तो माझा? मला का नाही सांगितलं पहिले? मला कळल्यावर मी बोललो.
ओ बसा तुम्ही, कळ लावून दिली इथे येऊन सण.
तुमचं केव्हापासून आहे
काय
काय तुमचं केव्हापासून आहे?
हा गावाला कळलं, मला नाही कळलं. सांग कधीपासून चालू आहे,
नाही काय
काय?
कधीपासून चालू आहे सांग ना तू.
काय
लाईट?
लपड
Light light light
लपडा? कशाचं लपडा आहे? कोणी सांगितलं? कोणी सांगितलं?
अरे लफडं काय
कोणी सांगितलं?
सगळ्या गावाला कळलं, मला कळलं नाही.
कोण म्हणता असं? कोण मादरचोद म्हणतो तो असा? कोण बोलला तो?
अरे कोणी म्हणो काही गरज नाही मला, सगळं मला संताप आलाय, मला नाही माहित.
हा कोण बोलला? कोण बोलला? तुम्ही आग लावायची कामं करता का?
आग नाही म्हणलो, का पण चालू आहे तुमचं लाईट? तुमची का पण चालू आहे?
नाही लाईट आप.
लाईट तुमची केव्हापासून चालू आहे म्हणजे?
आमची बंद आहे ना.
आमची लाईट चालू राहते, आमच्याकडे पैसा येतो, मटण येतं येतं, तुझ्यामुळे चालू आहे,
अरे बाबा असं काहीच नाहीये गप, असं काहीच नाही.
बरं पाहुणे,
लय लय उतो आलेलं मुंगळा आला असेल ना, ते काहीच करायचं
ओ पाहुणे,
तुझ्यामुळे चालू आहे,
नाही.
ओ पाहुणे,
काय झालेलं आहे?
तुझ्यामुळे चालू आहे.
हा काय झालंय माझ्या मुळं?
अरे गावात इज्जत गेली ना सगळी, सगळे लोक गावाला इज्जत हसतायत लोक, माहिती
कशाला इज्जत गेली? काय केलेलं आहे?
का बरं लाईट मुळे
का?
काय असू राहिले?
अहो लाईट आली, आमची लाईट आली,
बरं का
मग येऊ द्या ना लाईट.
मला वाटलं
वा रे,
हा
चमत्कार झाला.
जाऊ दे, तुम्ही या गावात नोकरीला आहे ना, मग तुम्ही खोली घेऊन राहायचे ना, खुशाल्यांच्या घरी येऊन राहतात मग कसं
हा, कुठे यांच्या घरी राहतो?
कुठं
नाही नाही
मुक्काम बी करताय का?
आमच्या घरी कोणी आलेलं नाही.
मुक्काम करताय का?
नाही हो.
तुम्ही कुठं जाता मग?
मी गावाला गेला मुक्काम मी एक दिवस नव्हतो, एक दिवशी मुक्कामाला कोण होतं घरी?
मुक्काम करता तर ते मुक्कामाला कोण नाही होत, तोंडच फोडाल मी कोणी बोलाल तर
मग फोन का नाही उचलत होती रात्री?
अरे बाबा मुक्कामाला नाही येत मी.
त्याला.
बरं जाऊ द्या.
हा हा
बरं तुम्ही नोकरी आले का नाही, तुम्ही मॅच लावायचा कधी घरी डबा डबा पार्सल घेते ना.
हा, नाही नाही, डबा नाही हो.
कोण देतो डबा? कोण द्या? अहो या लोकांना रिसर्च ठेवायचा का?
कधी डबा दिला?
अरे लोकांना कळतं, जे घरात कळतंय बाहेर कळतं, मला कसं कळत नाही?
लोकांना काय करता? लोकांना धुतऱ्या बी कळत नाही.
तू मला घटस्फोट देऊन टाक, मला नाही,
अहो पाहुणे ऐका ना.
घटस्फोट म्हणजे मला बी काही गरज नाही तुझ्यापाशी राहायची, काहीच
मला नाही नाही मला नाही,
अरे
राहायची गरज नाही.
नको, जा निघून, निघून जा, निघून जा.
अहो, सांगा तुम्ही.
राहत बसायचं इथंच.
नाही
लय मुंगळा येतोय गांडीत, जा घाल तू मुंगळा तिकडं. तो आता
अय अय
अरे अरे अरे
हो पाहुणे, अरे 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 अंजली नको ना, अरे अंजली नको ना.
मारूनच टाकल मी, मारून. हा काय काय आहे?
ए
ए, अरे अरे अरे
हा काय आहे?
तुझ्यामुळे वाटोळ झालं, तुझ्यामुळे.
अरे अय अरे अरे
काय काय मग तुझ्या मोठं वाटलं झालं?
ए
हा केव्हाच संसार करू राहिली मी येड्यावानी?
अय अरे मारा मार चाललंय अंजली.
हा मारूनच टाकल, मारूनच टाकल मी.
हा अरे
ए पटा सोड, पटा.
हा सोड पटा, सोड पटा, सोड
अरे अहो पाहुणे ऐका.
बरं मी काय तुमचं चालू
सोड.
अय
मी
मी आता जीव घेऊन टाकाल तिचा, जीव जीव
अ बाबा, अय अंजली इकडे. अरे बस आहे बाबा.
नाही राहत मी या माणसापाशी, नाही राहत.
जीव घेईल, जीव घेईल
अंजली इकडे.
मला नाही यायचं.
अरे इकडे ते ये.
मी जीव.
काय
हो पाहुणे जास्त बोलू नका बरं का.
काय
मी आता ती बंद केलं लावेल का नाही तुमच्या गावाच्या, मग काही बी बोलताय का?
काय बंद करायला म्हणजे आपण चाळे करता, मला मारणार आहे का तुम्ही?
नाही नाही, म्हणजे नातं असं राहतं का?
मला लागून गेलंय बर का, लय जोराचं लागून गेलंय मला.
का हो?
काय चाळे केले?
नाही नाही, माणूस आला म्हणजे काय लफडेच राहते का?
मग सगळं कळतं.
अरे बालमैत्रीण माहिती, एका गावची आम्ही.
मग पहिले पण लपडे असतील, आता पण चालू केले तुम्ही.
हा
अरे तिला बहीण मानतो मी.
काय बहीण मानतो?
मग
म्हणजे आता डोक्यात काय किडे बिडे पडेल
काय कस काय
लगेच राखी बांधून दिली लगेच हातामध्ये.
का? बांधू का राखी बांधू का?
बांधणार आहे का आता?
लगेच बांध ना.
हा मग आणून द्यायची, लगेच बांधून दिल मी.
अरे तुझ्या डोक्यात काय बटाटे बिटाटे आहे का काय?
राखी बांधतो, खरंच बांधतो,
हा तुम्ही इथं कशाला आले?
अरे राखी बांध नाही तर वावळायला लाव ना.
कोणतं
तुम्ही इथं कशाला आले? आग लावायला आले का?
हा?
ते आम्हा कधी लाईट येईल?
जा बघा तुमच्या तुमच्या शेतीचे काम तिकडं.
खरंच बहीण बांधतो का?
अरे बहीण म्हणजे आता गावची मुलगी आहे
अरे बाबा ए,
खरं खरं सांग, खरं खरं सांग,
ती.
हा
आम्हा लाईट कधी
हा
मी लगेच राखी बांधल.
लाईट कधी?
बिल भरा, बिल भरा.
खरंच बहीण बांधतो.
अरे खरंच म्हणजे काय ते आता काय ते काय?
अंजली काय बरं माझ्या?
ते पाहिलं का ते माणसं? पहा ते कसे चालले, पहा ते मेमटे आग लावून.
अरे मग गावची म्हणलं बहीणच लागल ना. येड गांड्या, तुझ्या डोक्यात काय भेजा आहे का नाही?
मग
अरे मग बस खाली.
अहो लोक काय काय सांगतात मला, लोक काय काय सांगता माहिती का?
नाही, तुला मग तुला स्वतःची अक्कल नाही का?
अहो तो पाय दाबून देतो ते खोटं आहे का सगळं?
कशाला पाय दाबून देईल?
सर्व खोट आहे.
तिच्याकडून कशाला पाय दाबून गेल मी?
मग अशा माणसांवर लक्ष ठेवा, ऐकायचं का अशा माणसांचं?
अरे काय तुझी बुद्धी काय शेण खायला गेली का काय काय माहिती.
मग तो का खोटं का बोलला आपल्याशी?
त्याची लाईट नाही लावली म्हणून.
हा तो आपल्याच भानगडी लावून दे.
हा
तू एक काम कर, तुझी बी लाईट कट करतो आता मी.
हा द्यायचे कट करून, द्या कट करून, जाऊ दे, बसू असं
हा बस आता अंधारात थांब आता.
अहो अहो पण
बिन लाईटाच.
गप आहे, गप.
नाही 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 राहू दे.
नाही द्या बंद करून, द्या बाबा बंद करून, जाऊ
मी बिन
2 मिनिट.
दे.
हॅलो, हा ते आपण लाईट चालू करायला लावली होती ना, हा टाका कट करून ती.
आता सांगायचं ना काही.
आता आता एक काम करा, ते ट्रान्सफॉर्मर बी खोलून घ्या, ट्रान्सफॉर्मर खोलून घ्या आता.
अहो बिल भरतो ना आम्ही, बिल भरतो ना.
हा दुसरीकडे टाकू, ज्यांना बिल भरलंय तिकडं. हा चालेल.
कशाला कट केली म्हणजे?
आता मी ना बाई, मी काय तुझ्याकडे येणार नाही, तू गावची होती म्हणून म्हटलं.
अहो अहो भाऊ, अहो तसं काही नाही,
बरे काय काय भाऊ भाऊ ना, आता इतक्या वेळ तर तो लय उड्या मारित होता.
ते खरं भाऊ आहे ना तुम्ही, खरं भाऊ आहे ना. मग असं लाईट बिल का आता का कट केली मग?
खरे भाऊ म्हणजे काय? अरे तिला दोन पोरं झाले, मला दोन पोरं आहे, माझी बदली झाली, मी येतो जातो म्हणजे काय माणूस काय नावाची काही गोष्ट आहे का नाही?
माझ्यावर लय शेक करतो.
नाही नाही, ऐक, सॉरी.
अहो पण मग तुम्ही विचारायचं, मला विचारायचं,
मला नाही राहायचं.
अहो त्या माणसाने भडकून दिलं मला तर काय.
तुम्ही कोणी काय बी सांगाल ना.
लोक तमाशा बघतात बाहेर.
मग भाऊ आता काय मी येणार नाही, ती चांगली, आम्ही एका वर्गात होतो,
लय लोक तमाशा बघतात.
अहो अहो त्याच्यामुळे सोन्यासारखी बाईक काढून टाकली असते मी आता.
बालमैत्रीण होती. अरे तुझ्यासारखे असे लई आहे बिंडोक, विचारायचं नाही, पुसायचं नाही, काही नाही.
मग तुम्ही बोलायचं ना पहिलेच भाऊ आहे म्हणून.
मग सांगायला काय ते भाऊ का तुला काय लिहून देऊ का मी की भाऊ आहे म्हणून?
पहिलेपासून भाऊ मानलं होतं का तुम्ही?
अरे भाऊ म्हणजे भावाचे काय, अरे मग एका गावात पैदा झालो आम्ही, भाऊ बहिणीच राहते एका गावामध्ये.
मला वेगळाच संशय आला हो.
हा
ते पाय दाबले, ते मटण आणून दिलं.
कशाला पायदा आला, कधी कधी मटण दिलं?
बाई वा, काय आहे का लाज लज्जा वाटते का?
नाही अनिल माफ, अनिल मी विचार नाही केला तुला राग आहे.
नाही नाही असतं तर मी तुझ्यासोबत जेवण केलं असतं ना बसून. अरे आलं उगीच ओळख आहे म्हणून येतं माणूस.
पण आधी तुम्ही दोन तीनदा भेटले असतं तुम्हाला बरं वाटलं असतं ना हो.
म्हणजे
भेट झाली नाही आपली.
मी शेतात गेली.
मी जेव्हा आलो तेव्हा विचारायची तिला, तेव्हा तू नसायचं, त्याला मी काय करणार?
सॉरी सॉरी बरं का मला.
मी शेतात मोटर चालू करायला गेली होती.
अरे या बिंडोक माणसं राहते काय.
अहो तसं काय नाही नाही अहो तुम्ही आज
जाऊ द्या ना हो, जाऊ द्या ते काय मोटर
हा अरे माझी बायको तिकडे नोकरी.
हो अंजली,
लाईट लाईट
हा
आज मला माफ कर, माफ करा.
लाईट लावून द्या ना आमच्यावाली.
नाही आता सांगितलं गेलं, जाऊ दे मरू दे.
नाही लाईट चालू करा, बिल भरतो मी.
नाही तुम्ही बिल भरा, रितसर बिल भरा.
अंजली माफ कर ना.
ऐका आत
नाही लाईट,
नको जाऊ, नको जाऊ, कुठे नको जाऊ.
बरं का अंजली, नाही नाही आता बिलही भरलं ना
मी कुठे जात नाही. लाईट लावून घ्या ना तुम्ही, घरामध्ये लाईट नाही.
हां
तरी 15 दिवस तुमच्याकडे ट्रान्सफॉर्मर येत नाही, ते उचलून घेतलं आता.
असं नको. आता मी बी चुकलं म्हणजे तुम्ही चूक करणार का?
नाही, लाईट लावून घ्या.
नाही नाही ते तुम्हाला थोडासा नाही नाही आता जाऊ ते झालं, ते झालं.
आहो लाईट लावून द्या आम्हाला मोटरीचं. आहो वावरात काम असतं.
नाही आता भाऊ मी येणार बी नाही अंजली, जाऊ दे मग.
अहो तुमच्या बहिणीचं घर आहे, तुम्ही कधी या, मी संशय घेणार
तो तिकडं आली का, तू आली का, तुला कधी वाटलं भेटायला ते ये तिकडं, ठीक आहे.
नाही. नाही तसं काही नाही. आता मला माझं
नाही रे भाऊ तुमचं तुमचं बघा आता काय किती काय काय बिंडोक माणूस यार तू.
अहो चालू करून द्या तेवढी लाईट, बिल भरून टाक तुम्ही. अंजली ऐक ना, ऐक ना,
काही नाही ऐकत मी.
ऐक ना.